राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच एका ठिकाणाहून फोन आला होता का त्यांचा चॅनल म्हणजे मॉनिटाईज करायचे, त्यांचा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे. आता क्रायटेरिया आपले सगळेच माहिती आहे, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम, तर एवढा त्यांचा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे. तर त्यांच्याकडं माणूस नाही कोणी, त्यांनी मॉनिटाईज नाही करता येत. आणि मी बऱ्याच वेळेस आपल्याला सांगितलं आहे का आपल्याला कोणाला जर चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर आमचं एडिटर स्पेशल आहे ते, आणि ते आपला चॅनल मॉनिटाईज करून देऊ शकतात. तर आज ते पण सोबत आहेत. तर आता हे समोर आहेत, त्यांना तर आपण ओळखलं असेल, ते आमचे एडिटर ज्यांच्यामुळं मी यूट्यूब या क्षेत्रात आलो आहे. तर यूट्यूबचा भरपूर त्याला ज्ञान आहे, काही यूट्यूबचा प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व करू शकतात. तर ओ तळपे साहेब, मग आता फोन आला तर जायचा.
हा, पिंपरखेड्यावरून फोन आला होता. तर मग त्यांनी बोलावलंय की बुवा या मॉनिटाईज करून द्या, तुमचा काय चार्ज असेल ते घेऊन टाकेल असं. तर मग
नाही, त्यांनी माझ्याकडे आलं एक वेळेस, मला म्हणत होते, पण मला येत नव्हतं ना. मी मी तुमचं नाव सांगितलं होतं, नशीब असं त्यांचंही का आज तुम्ही गावाला आलेत.
हम्म, हम्म, हम्म. हा हा गावाला आला.
<laughs> तर मग आता समजा तुम्ही विशेष काही चार्ज घेतात का?
हा मग अं, म्हणजे कसं माहिती आहे का, ते थोडं ॲडसन पण बनवावं लागतंय आणि त्याचं थोड्या अं, म्हणजे भानगडी राहतात नाही का.
हां हां हां
तर मग ज्याला माहिती आहे त्याला माहीत असेल का किती हे राहतंय ते करायचं. तर मग त्याच्यासाठी आपण त्याचं चार्ज जास्त नाही, फार तर फार पाचशे रुपये घेतोय.
हां हां हां.
आणि जर अ, असं जवळचं असलं तर आपल्या म्हणजे अं, तर थोडे कमी जास्त इकडे तिकडे होतात. आणि मग लांबचे जर असले तरी त्यांच्यासाठी आपण पाचशेच रुपये चार्ज ठेवलेले.
तर हे अमोल तळपे, कोणालाही काही म्हणजे प्रॉब्लेम आला ना तर यांच्याकडे आपण कॉल करू शकतात. हा साईडला त्यांचा नंबर दिसतोय आपल्याला, हा पहा त्यांच्या साईडला हा त्यांचा नंबर आहे. तर चला मग आपल्याला वेळ होतोय आता, आपल्याला पिंपरखंडला जायचे ना.
आणि काही बाहेरचे पण लोक येतात, म्हणजे बाहेर तालुक्यातून, बाहेर जिल्ह्यातून. तर ते असं मी दोन तीन चॅनल मॉनिटाईज करून दिले ती.
हां
काही म्हणजे कसं, काही ज्यांना शक्य होत नाही याला लांबून, जे आउट ऑफ जिल्हे, बाहेरच्या तालुक्यातले, तर त्यांचा आपण ईमेल आणि पासवर्ड घेऊन ते मोनोटाईज करून देतोय.
हां.
तर ज्याला विश्वास असेल, असं बाहेरचं जर कोणी असेल ज्याला विश्वास असेल त्यानंच ईमेल I D password द्यावा. कारण कसं काही काही ना असं वाटतं आपला ईमेल I D जर घेतला, पासवर्ड चेंज केला तर आपला चॅनल जाईल. तर त्यासाठी त्यांनी एकतर माझ्याशी संपर्क करा किंवा ईमेल I D password देऊन तुम्ही एकदम बिनधास्त राहू शकता. आपल्याकडे कुठल्याही प्रकारची फसवणूक आपल्याकडे होत नाही. आणि जर दुसरा कोणी असेल तुमच्या जवळ तर त्याच्याकडून केलं तर एकदम उत्तमच आहे.
आणि आपल्या आणि आपल्या मराठी माणसासाठी आपण येत, आपण मराठी माणसाची फसवणूक करू शकत नाही, नाही का?
नाही नाही, आपल्याला फसवणूक आपले लहानपणापासून आपण शिकलोच नाही का दुसऱ्याची फसवणूक करून आपण आनंद घ्यायचा.
भले हां
हे आपण लहानपणापासून आपण शिकलच नाही कधी, नाही का?
नाही नाही, बरोबर आहे. जगाच्या हिता जगाच्या कल्याणात सगळ्यांच्या आता काहीतरी तो अभंग माझ्या लक्षात नाही आला.
का हा
चला मग बराच टाईम होतो बरं का.
हा चला तर आता पाहू तिथं गेल्यावर दाखवू कसं चॅनल मॉनिटाईज केला, ते माणसं कोण आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल.
तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपले लाईव्ह प्रूफ भेटणार आहे, म्हणजे पाया भेटणारच आहे का कसा मॉनिटाईज चॅनल केला आणि कोणाचा चॅनल मॉनिटाईज केला. तर चला आता आम्ही निघालो आहे.
अंगणा
तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी चॅनल मॉनिटाईज करायला आलो आहे तिथं आता पोचलो आहे आपण पिंपरकणा या ठिकाणी. ज्या तर आमचेच मित्र आहेत भाऊसाहेब पिचड म्हणून आहेत.
त्यांनी फोन केला मला माहिती आहे, मी पाठीमागं होतो. हं. काय नाही.
हो नमस्कार.
नमस्कार.
चॅनल मॉनिटाईज करायचे का तुमचा?
हा चॅनल मॉनिटाईज करायचा आहे.
हां
आता पाठीमागं तुमच्याकडे आलतो ना, तर तुम्ही म्हणे अं, अमोल आपलं तळपे आहे आपला गावकरी, हं, त्यांच्याकडून अं,
हां हां हं, हं. नाही तेच एडिटर आहेत ना. हां.
हा मग नंतर आपली काय मध्ये गॅप झाला आणि मग काल अं, मला कळलं का अमोल तळ तळपे आहे ना दहाव्याला आलते.
हं, हं.
हा म्हणून म्हटलं आता हं,
हं, हं, हं. बरं बघू आता तुमचा कसा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे काय नाही का.
बर बर बर.
चला आता आपण इथं आपल्याला पाय भेटणार आहे का चॅनल मॉनिटाईज कसा होतोय तो. तर आता त्यांचा क्रायटेरिया पूर्ण झाला आहे का नाही आपण चेक करतोय. आता काय ते वॉच टाईम पाहता का?
वॉच टाईम पाहू ना आपण, तीनशे पासष्ट दिवसाचा वॉच टाईम पाहायला लागत आहे किती झाला आहे.
हं.
तर इथं चार हजार आठशे पंच्याऐंशी तास वॉच टाईम व्हायला हा, पण हा झाला आहे सगळा शॉर्ट व्हिडिओंचा.
बरं.
हे बा इथं दाखवतात ते शॉर्ट व्हिडिओ सगळे.
हं, हं.
तर शॉर्ट व्हिडिओंचा वॉच टाईम काउंट होत नाही. जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओवरती चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर त्याच्यासाठी दहा लाख यूज पाहिजे नव्वद दिवसाच्या आतमध्ये.
हां हां.
आणि जर मोठ मोठ्या व्हिडिओचा वा चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर त्यासाठी क्रायटेरिया आहे चार हजार वॉच टाईम.
हं.
ह्या पाहिजे इथं चार हजार वॉच टाईम दिले, इथे मोठ्या व्हिडिओचं चार हजार वॉच टाईम पाहिजे.
हां हां हां.
आणि शॉर्ट व्हिडिओचा जो चॅनल आहे त्याचा नव्वद दिवसाच्या आत एक कोटी म्हणजे दहा लाख यूज शॉर्ट व्हिडिओवर पाहिजे तरच चॅनल मॉनिटाईज होते.
पाहिजे
तर यांचा अजून काय क्रायटेरिया पूर्ण झाला नाही.
म्हणजे सबस्क्रायबर पूर्ण झालं ना?
सबस्क्रायबर पूर्ण ती त्यांचे सबस्क्रायबर आहे ते सतराशे, तर सबस्क्रायबर पूर्ण ती, पण वॉच टाईम आहे तो काय पूर्ण झाला नाही. तर थोडा वेळ लागेल अजून, त्या टायमाला आपण नक्कीच चॅनल हा मॉनिटाईज करू.
मग आता तो वॉच टाईम पूर्ण नाही झाला, त्याला कारण काय?
नाही, वॉच टाईम पूर्ण नाही झाला म्हणजे आपण जो मोठा व्हिडिओ टाकतोय ना तो थोडा एंगेजिंग जर असला तर लोक पाहतात आणि त्यांना वॉच टाईम वाढतोय.
हां.
आणि जर शॉर्ट व्हिडिओ जरी टाकले ना तर आपण दहा लाख तीन महिन्याच्या आत यूज कसे जातील असा यानुसार बनवायचा, व्यवस्थित सगळी एडिटिंग करून आणि हुक क्रिएट करून तो बनवून टाकायचा, तरच आपले लवकर क्रायटेरिया पूर्ण होईल.
तर मित्रांनो आज आमचेच मित्र भाऊसाहेब पिचड यांच्या घरी आलतो आपण पिंपरकणे या ठिकाणी. त्यांनी पण एक छोटासा चॅनल चालू केला होता, परंतु आम्ही त्यांचा चॅनल चेक केला असता बराचसा त्यांचा क्रायटेरिया बाकी आहे. तर आता आमचे तळपे साहेब समोर बसलेत, त्यांचा क्रायटेरिया काय बाकी आहे तो विचारून घेऊ आपण त्यांनी. का हो तळपे साहेब, आता काय प्रॉब्लेम आहे?
आता म्हणजे सबस्क्रायबर तर त्यांच्या पूर्ण ते सतराशे एकोणनव्वद सबस्क्रायबर आहे ते, आणि त्यांचा वॉच टाईम झाला आहे, पण तो शॉर्ट व्हिडिओचा झाला आहे नाही का, पाच हजार वॉच टाईम आहे त्यांचा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम काउंट नाही होत, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओचा व्ह्यूज काउंट होत होते. तर ते तीन महिन्याच्या आतमध्ये दहा लाख व्ह्यूज लागत आहेत तेव्हा चॅनल मॉनिटाईज होतोय.
हं, हं, हं.
आणि जो लॉंग व्हिडिओ आहे त्याचे चार हजार वॉच टाईम कंप्लीट लागत आहेत तरच मॉनिटाईज होतोय. पण मग यांचा नेमकी शॉर्ट व्हिडिओचाच वॉच टाईम पाच हजार आहे ना, लॉंग व्हिडिओचा कमी आहे, त्याच्यामुळं मग चॅनल काय लगेच आता मॉनिटाईज सध्या होणार नाही.
हां.
तर मग क्रायटेरिया मग त्यांनी बरोबर पाहिला की पाच हजार आहेत वॉच टाईम, पण मग त्यांना म्हणजे माहिती नाही अजून एवढं की नेमकी वॉच टाईम कशा झाला, शॉर्ट व्हिडिओचा झाला का मोठ्या व्हिडिओचा झाला.
हं, हं, हं. पण मग ते फक्त आता सबस्क्रायबर पूर्ण झाले, फक्त चार हजार वॉच टाईम.
सबस्क्रायबर पूर्ण झाले, फक्त त्यांचा वॉच टाईम राहिलाय किंवा मग शॉर्ट व्हिडिओचे दहा लाख व्ह्यूज तीन महिन्यामध्ये, लास्ट तीन महिने.
हं.
तर मग त्यासाठी मग मार्गदर्शन आपण करणार त्यांना कसं काय करायचं ते.
तर जे आमचे मित्र आहेत त्यांनी पण एक छोटासा चॅनल काढला. काय चॅनलचं नाव म्हटलं तुमच्या?
चॅनलचं नाव आदित्य पिचड.
तर त्यांच्या चॅनलचं नाव समोर इकडं दिसतंय आदित्य पिचड.
हा व्हिडिओ
तर एक सर्वसाधारण चॅनल आहे. अजून म्हणजे एडिटिंग तुम्हाला जमते का व्यवस्थित?
नाही, एडिटिंग जमत नाही, पण माझा मुलगा आहे ना, त्यांनी तो चॅनल खोलला होता आणि आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकायचो आणि शॉर्टमधून मधून मधून थोडे लॉंग व्हिडिओ टाकायचो.
हं. हं, हं. हं.
पण त्यांनी एक दिवस चेक केला का आपला पप्पा चॅनल आपला हे झालेला आहे, म्हणजे वॉच टाईम पूर्ण झालेला आहे.
हं. हं, हं.
तर मग अमोल तळपे आता दोन दिवसापूर्वी शेलवीला दावा होता, तो माझ्या ओळखीचाच आहे ना.
हां, हां, हां.
मग आम्ही त्या फोन नंबर घेतला आणि ते आले इथं, आता बसलेलेच आहे ते माझ्याबरोबर. आणि त्यांनी सांगितलं की आपला तो शॉर्ट व्हिडिओचा तो वॉच टाईम आहे ना, तो याच्यात काय धरला जात नाही, क्रायटेरियामध्ये धरला जात नाही.
हां, हां. हां, हां.
तर तुम्ही लाईव्हला जा आणि मोठे व्हिडिओ टाकीत जा, कमीत कमी आठ ते दहा मिनिटाचे असे, का जे जे जेणेकरून तुमचा वॉच टाईम लवकरात पूर्ण होईल आणि चॅनलसुद्धा तुमचा मॉनिटाईज होईल. मग ते त्या या ठिकाणी आले, बसले त्यांच्याबरोबर आमचे शेलविरेचेच हे आपले हा स्वतः आहे, त्यांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं.
मग मीच स्वतः <laughs>
एक दीड तास आम्ही बसलो, आम्ही पण त्यांच्याकडून सगळी माहिती घेतलेली आहे, व्हिडिओ कसे बनवायचे, काय करायचं, सगळे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन. आणि त्यांच्यामधून आम्हाला निश्चितच शंभर टक्के आमचा आहे ना फायदा होईल. का त्यांनी अशी माहिती दिली का तुमचा चॅनलसुद्धा मॉनिटाईज होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू. आणि त्यांनी माहिती दिल्याबद्दल आम्ही त्यांचे पण आहे ना मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी सांगितलं काही जर अडचण आली तर मला फोन करीत जा, नाही तर मी शेलविऱ्याला आहे ना महिन्यातून दोन महिन्यातून आलो तर मी तुमच्याकडे येत जाईल.
चालेल. तर आपला पण छान प्रयत्न आहे.
आणि ज्याला चॅनल लवकर मॉनिटाईज करायचा असेल तर लाईव्हला जात जा. एक ते दोन तासाचा आपल्या लाईव्ह जर सकाळ संध्याकाळ घेतली तर एक महिन्याच्या आतमध्ये निश्चितच तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर ज्याला कोणाला लवकर मॉनिटाईज करायचा असेल तर नक्कीच लाईव्हला जात जा.
चला आता तुम्हाला यूट्यूबवर यावा कसा वाटला यूट्यूबवर का बा तुम्हाला यावा म्हणून यूट्यूबवर कोणा प्रेरणा दिली?
प्रेरणा म्हणजे आता मी तुमचे चॅनल पाहायचो. हां, खरं सांगायचं ठरलो ना, हा राम आदित्य मराठी ब्लॉगचे चॅनल पाहायचो आणि तुमची ती बोलीभाषा हां ही ती अतिशय आवडायची ना.
हां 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 आमचा राम आदित्य मराठी ब्लॉग.
आमचा तो मुलगा आहे ना, तो त्यावेळेस नववीला होता, तो म्हणे आपण चॅनल बनवू. अरे म्हटलं आपल्याला वेळ नाही, अमुक नाही. अरे तो म्हणायचा बघते राम आदित्य एकदम व्हिडिओ व्हिडिओ मस्त बनवतात हे ते. मग त्याने असाच चॅनल खोलला आणि चॅनलमधून पहिल्यांदा सुरुवातीला शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागलो. पण मग शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ टाकता टाकता खरी प्रेरणा ही तुमच्याकडून भेटली. हां, आणि आम्ही कारण की आपल्या शेलविरे गावचा जवळचाच माणूस तो व्हिडिओ बनवतोय. आणि त्याच्यानंतर जे आमच्याच गावातील ती सीता पिचड, हां हां तिचा बी तो रेसिपीचा चॅनल होता.
हां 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 हां
आणि थोडीफार म्हटलं चला बघून पाहू, तर थोडं मी शॉर्ट व्हिडिओ टाकायचो, त्याच्यातून गाण्याचे हावभाव पाहून माझ्याच मनाला बरं वाटायचं, अरे आपल्या अंगात काहीतरी कला आहे, त्या कलेचा काहीतरी आपण उपयोग केला पाहिजे.
केला पाहिजे, बरोबर आहे.
आणि अशा प्रकारे ते व्हिडिओमधून आम्हाला प्रेरणा भेटत गेली.
चला, तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण चॅनल मॉनिटाईज करायला आलो होतो, पण काही कारणास्तव तुमचा क्रायटेरिया अपुरे, पण नक्कीच तो क्रायटेरिया पण पूर्ण होईल अशी आपण सदिच्छा करू आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा. नक्कीच आम्ही पुढच्या टायमाला तुमचा क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर तुमचा चॅनल मॉनिटाईज करून देऊ. तर मित्रांनो, कोणाला काही यूट्यूबविषयी प्रॉब्लेम असेल, कोणाला चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर नक्कीच आमचे जे मित्र आहेत अमोल तळपे, ते पण आपल्याला सहकार्य करतील. तर त्यांचा नंबर आपल्या समोर दिसतोय, पहा इथं वर या कोपऱ्यामध्ये त्यांचा नंबर दिसतोय. तर नक्कीच आपण त्यांच्याकडे संपर्क करू शकतात आणि आपला चॅनल मॉनिटाईज करू शकतात. फक्त ज्याला विश्वास असेल तेच नाही का, कारण काही वेळा घरी जाऊ शकतोय, पण काही काही घरी जायला बराच म्हणजे बरेच लांब लांब राहतात, मग email I D password log in करून घ्यायला लागला आपल्याला नाही का. आणि नंतर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर त्या चॅनलचा आपला कुठलाही संबंध येत नाही नाही का, असंच ना. तर चला मित्रांनो, संपर्क करा, कोणाला मदत लागेल तर आम्ही नक्कीच मदत करणार आहेत.
बरोबर आहे.
तर ह्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. अशा प्रकारे आज या ठिकाणी आलो आणि आमच्या मित्रांचं चॅनल मॉनिटाईज करायचा आम्ही प्रयत्न केला, काही क्रायटेरिया अपुरा असल्यामुळं नाही करू शकलो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.